लाल मसाल्याचा वापर न करता फक्त हिरव्या मिरचीवरती ही भाजी इतकी छान होते की घरातील लहान मुलांपासून ते मोठे घरातील प्रत्येक सदस्य आवडीने ह्या भाजीचा आस्वाद घेतील. इतकी सुंदर तोंडलीची चविष्ट भाजी मी कशी बनवली आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शेअर करते. सो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर बऱ्याच दिवसांनी मी रेसिपीचा व्हिडिओ शेअर करते, कारण तुम्हाला माहीतच आहे मेकअपच्या ऑर्डर्स चालू होत्या, त्यामुळे मला काही किचनमध्ये यायला मिळत नव्हतं आणि काही छान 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 असं बनवायला मिळत नव्हतं. तर आज बऱ्याच दिवसांनी tondlichi bhaji समोर आलेली आहे, तर म्हटलं बनवूया आणि रेसिपी शेअर करूया, कारण की tondlichi bhaji मी बनवते ना तर खूप छान होते. ती माझ्या मिस्टरांना आवडते, माझ्या आईला आवडते, माझ्या मुलींनाही आवडते. छोटी मुलगी जरा नखऱ्याची आहे पण मोठीलाही आवडते. सो खूप अप्रतिम भाजी होते. मी बनवते तशीच तुम्ही करून बघा. काय प्रोसेस आहे ते तुम्हाला शेअर करते, व्हिडिओ कंटिन्यू करा. खरं तर आईने tondlichi bhaji करायला घेतलीच होती आणि आईनेच कट केल्यात, सो एकसारखी कट झालेली नाही आहेत. आणि ती तोंडली बघतानाच माझ्या मनात आलं की ही tondlichi bhaji आज मी करेन. खूप दिवस झाले मी काही छान अशी भाजी माझ्या हातची केली.
तर ह्या कट केलेल्या तोंडलीमधनं जी तोंडली जाड कापलेली होती तिला मी पुन्हा चाकूने पातळ काप तिचे करून घेतलेले आहेत. आणि इतके पातळ काप आपल्याला भाजी करण्यासाठी हवेत, कारण की भाजी आपल्याला वाफेवर करायची आहे. सो इतके काप पुरेसे, पातळ काप पुरेसे आहेत ते तुम्हाला मी दाखवते. आणि त्यानंतर आपल्याला ह्या भाजीसाठी मसाला करायचा आहे. तर तो मसाला करण्यासाठी मी लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. किती घेतल्यात त्या तुम्ही पाहिल्यात. तर साधारण 12-15 लसणाच्या पाकळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि ही आपली तोंडली जी पाव किलोचं प्रमाण आहे, पाव किलो तोंडली आहे, त्याच्यासाठी तेवढ्या लसणाच्या पाकळ्या. 6 मिरच्या आता मी तुमच्या समोर घेतल्यात, पण समोर मला 6 दिसल्या सो मी घेतल्या, पण इतक्या मिरच्या आपल्याला कमी पडतील, आपल्याला आणखी ॲड करायचं आहे. मिरच्या ॲड करायच्या आहेत, नाहीतर आपल्याला तिखट भाजी होणार नाही. सो आता इथे अद्रकचं तुकडं मी कट करून घेते, ते पण आपल्याला ह्या मसाल्यामध्ये ॲड करायचं आहे. म्हणजे लसूण, मिरची, अद्रक. 1 इंच अद्रकचा तुकडा घेतला तर चालेल, जास्त प्रमाण होता कामा नये, नाहीतर टेस्ट बिघडेल.
त्यानंतर आपण सुकं खोबरं घेणार आहोत. तर अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याची माझ्याकडे होती, मी तिलाही अर्धी केली, म्हणजे एक साधारण पाव वाटी खोबऱ्याची मी घेतलेली आहे. सुकं खोबरं घेतलं आहे. तुम्ही सुकं नसेल तर ओलंही घेऊ शकता, पण सुक्या खोबऱ्याने आणखी छान टेस्ट लागते. सो ते मसाल्यामध्ये मी ॲड करणार आहे. तर मसाल्यासाठी लसूण, खोबरं, हिरवी मिरची आणि आता आपण ॲड करणार आहोत त्याच्यामध्ये एक अर्धा चम्मच जिरं. मगाशी तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगितलंच की मिरची आपल्याला कमी पडेल, तर आईनेच मिरची कट केलेली होती. सो मला तुम्हाला प्रमाण दाखवण्यासाठी मी अख्ख्या मिरच्या घेतल्या, पण त्या कमी पडतील म्हणून या साधारण आणखी 3 मिरच्या आहेत ज्या आईने बारीक कट केलेल्या आहेत. थोड्या मोठ्या होत्या मिरच्या. तर आता ह्या परफेक्ट होणार आहेत, म्हणजे आपल्याला तिखटाचं प्रमाण परफेक्ट होणार आहे. तर हे सगळं मी मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. बारीक करताना मी त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड केलं होतं, त्यामुळे आपला मसाला एकदम मस्त छान बारीक झाला आहे. आता तुम्ही पाहू शकता गॅसवर कढई गरम करत ठेवली आणि कढई तापल्यानंतर त्याच्यामध्ये 3 चम्मच तेल मी ॲड केलं आहे आणि आता त्याला तापून देणार आहे.
सॉरी,
व्हिडिओच्या बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला टपटप असा आवाज येतोय, तो पाण्याचा आवाज येतोय. रात्रीची वेळ आहे, सगळीकडे शांतता आहे आणि बाहेर पाऊस होतोय, त्याच्यामुळे पाण्याच्या पत्र्यावर पाणी पडतोय आणि त्याच्या आवाजामुळे बॅकग्राऊंडला तो साऊंड येतोय, त्याच्यामुळे तुम्हाला कदाचित डिस्टर्ब होईल. तर इथे तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी जिरं ॲड केलं आहे, अर्धा टेबलस्पून जिरं ॲड केलं. ते तडतडल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मी साधारण 3 मोठे कांदे घेतलेले आहेत, ते बारीक कट केले आहेत, म्हणजे एक मोठी वाटी भरून कांद्याची आपण घेतलेली आहेत, बारीक चॉप केलेले, आणि ते आपण मस्त तेलावर आता परतून घेणार आहोत. तर छान असा वाटी भरून कांद्याचे काप मी घेतलेले आहेत आणि ह्याच्यामुळे आपली ग्रेव्ही छान होणार आहे. तर मस्त मीडियम आचेवर गॅस ठेवायचं, मध्ये फास्ट मध्ये मीडियम असं करून मी तेलावर छान असा कांदा गुलाबी होईपर्यंत मस्त शिजवून घेतला आहे. कांदा जळणार नाही याची काळजी घ्यायची, सो गॅसच्या आचेकडे लक्ष असावं. छान कांदा शिजल्यानंतर मस्त कांद्याला गुलाबी कलर आल्यानंतर आपण जो तयार केलेला मसाला आहे तुम्ही बघू शकता, छान बारीक झालेला मसाला आहे आणि तो आपण ह्या कांद्यावर आधी मस्त परतवून घेणार आहोत. तर गॅस मीडियम आचेवर असावा आणि मस्त तेलावर कांदा आणि हा मसाला एकसारखा परतवून घ्यायचा. आपल्या कढईला लागला नाही पाहिजे मसाला. आणि जो आपला अद्रक लसूण असतो वापरलेला तो असा छान भाजून झाला पाहिजे त्याच्यामध्ये. सो हा मसाला छान भाजून घ्यायचा तेलामध्ये. साधारण हे 2 मिनटं मीडियम आचेवर असा छान मसाला परतवून घ्यायचा. इतकी छान टेस्ट येते ना भाजीला ह्याच्यामुळे.
आता आपण ह्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. माझ्या प्रत्येक भाजीमध्ये मीठ कमी असतो, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ ॲड करू शकता, चवीनुसार ॲड करू शकता. मीठ ॲड केल्यानंतर आपण भाजी परतवून घेतलाय, मसाला परतवून घेतलाय सॉरी, आणि त्यामध्ये नंतर मी 1 चम्मच गरम मसाल्याचा वापर केलाय. ह्या भाजीमध्ये आपण लाल तिखट घेणार नाहीत, मिरच्यांचा वापर केलाय. सो आपण गरम मसाला 1 चम्मच घेतलाय आणि एक अर्धा टेबलस्पून हळद घेतली आहे मी. आता हे दोन्ही मसाले मी छान मसाल्यामध्ये माझ्या परतवून घेणार. तर गरम मसाला आणि हळद हे आपल्याला फक्त एक 30 सेकंद परतवून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये, कारण की हे जळायला नको. सो आपल्याला जास्त वेळ नाही परतवून घ्यायचं आहे. आणि आता आपला जो बेस आहे भाजीचा तो रेडी झालेला आहे. आता त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मी एक छोटी वाटी शेंगदाण्याची घेतलेली आहे. कच्चे शेंगदाणे आहेत, भाजलेले नाही आहेत. कच्चे शेंगदाणे ॲड केल्यानंतर आपण कापलेली तोंडली ॲड करणार आहोत आणि छान 1 मिनटं छान कच्चे शेंगदाणे आणि तोंडली मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. आणि हे करत असताना गॅस मीडियम आचेवर असावा, गॅस फास्ट नसावा किंवा स्लोही नसावा, मीडियम आचेवर गॅस असायला हवा. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी आपण ॲड करणार, कारण की मसाला धुवून घेणार, म्हणजे मिक्सरचं भांडं धुवून घेणार आणि ते मसाल्याचं पाणी आपल्या भाजीमध्ये ॲड करणार. आता तुम्ही इथे पाहू शकता पूर्ण भाजी एकसारखी परतवून घ्यायची आहे. भाजीमध्ये किती पाणी मी ॲड केलं आहे तुम्ही बघू शकता. यापेक्षा जास्त पाणी आपल्याला ॲड करायचं नाही, आपल्याला भाजी फक्त वाफेवर करायची आहे. आता आपला भाजीचा जो बेस होता तो सगळा रेडी झालेला आहे. तर आता आपण कढईवरती ताट ठेवणार. ताट थोडा मोठा असावा आणि मग त्या ताटामध्ये पाणी ॲड करणार. तर ताटामध्ये पाणी पण आपल्याला साधारण 1 कप पाणी ॲड करायचं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही हळूहळू चेक करा, पाणी कमी झालं तर वरून तुम्ही ॲड करा, कारण भाजी शिजायला 10 मिनटं तरी हवी, 10 ते 12 मिनटं. पण त्या 10 ते 12 मिनटं म्हणा, 15 मिनटं म्हणा, त्यामध्ये तुम्हाला 2 वेळा तरी भाजी तुम्ही ओपन करून बघा, कारण भाजी लागायला नको. पाणी जर ताटावरचं कमी झालं असेल तर पाणी ॲड करा, कारण ताटावरचंच पाणी खाली पाझरणार आहे आणि त्यानेच आपली भाजी शिजायला मदत होते. आणि जर तुम्ही एकदमच 12 मिनिटांनी, 15 मिनिटांनी, 10 मिनिटांनी ओपन कराल तर ती भाजी लागू शकते. सो तसं नका करू, असं मध्ये ओपन करा, जसं मी पण ओपन करून बघितलं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता, तोंडली बघून तुम्हाला तुमच्या लक्षात आलंच असेल, तोंडली छान शिजलेली आहेत. आणखी कढईमध्ये थोडं पाणी आहे, आपलं पाणी आटून जाऊ दे. आणि शेंगदाणे पण छान शिजलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तेवढं पाणी तुम्ही ठेवू शकता, पण मी हे एवढं थोडंसं पाणी एखाद चम्मच राहिलं असेल तेही नंतर आकसून जाईल.
दिसतातच.
तर माझी भाजी आता परफेक्ट रेडी झालेली आहे.
सुगंध तर छानच येतोय भाजीचा. टेस्ट पण करून बघूया. थोडी गरम आहे. तर कशी वाटली माझी ही tondlichi bhaji कमेंटमध्ये सांगा. तुम्ही याला तोंडली शेंगदाण्याची भाजी पण बोलू शकता. असे शेंगदाणे असे मस्त बाईटमध्ये येतात ना, असे छान वाटतात. आणि सोबत तोंडली. अप्रतिम झाली आहे भाजी. चपातीसोबत खा, ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खा किंवा तांदळाच्या भाकरीसोबत खा, खूप छान लागते. पण राईसपेक्षा चपाती भाकरीसोबतच छान लागते. तर तुम्ही नक्की करून बघा आणि आवडली तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही कशा पद्धतीने tondlichi bhaji करता ते पण मला कमेंटमध्ये सांगा आणि तर मी त्या पद्धतीने बनवेन, ट्राय करेन. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि बेल आयकॉनची बेल वाजवा, कारण नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येण्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ आपला छान येणार आहे. सो बेल आयकॉनची बेल वाजवा. आणि हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Bye, thanks for watching.